हाय सगळ्यांना नमस्कार. चला, आज आमच्या वहिनीच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. काय चाललंय वहिनी बाई?
काय नाही.
इतक्या उशिरा खिचडी केल्या माणसाने कवा खायची?
आता तीच नव्हतं घरी, त्याच्यामुळे राहिलं ते.
2 वाजल्या. आ आणि व्हिडिओ चालू केला की कसं कळलं पाटकीने यायचं? इतक्या आडवं नाही तुला जमलं यायला.
आता लय दिवस झाले व्हिडिओच नाही काढला, आहे का नाही शुभ्रा?
आ होय ग, जेवली का तू? आणि पप्पी दी, चल पप्पी दी. आणि सक्रातीला काय काय आणायचंय सांग एकदा. हा, काय आणायचंय?
सांग. नेल.
हा, नपकाली सांग. आणि मेहंदीचा कोण, आणि
बांगड्या,
आणि काय आणू?
टिकल्या.
बास का तेवढं?
हम्म.
बास का?
फ्रॉक राहिली की फ्रॉक, फ्रॉक आणायची का?
कसली आणायची? कसली आणायची सांग की.
आत्या म्हणे नका, तुझी सक्रात आहे का माझी सक्रात आहे मलाच कळना, आहे का नाही?
आणू बाया, काय तवा तिला आणू. सक्रातीच्या आधी 2-3 दिवस या तिकडं, देईन तिला घेऊन सगळं.
हा, मस्त पैकी आहे का नाही?
हा,
आता आल्याला तुमच्याच मागं लागली तर काय करायचं? हात कापतो, हात हात कापतो.
लागन. चला, आता काय झाले, वाढू झालं, आलो, चहा पाणी हे सगळं झाले, गप्पा मारत होतो. मसाला न्यायचा होता काकींच्यातला म्हणून आलो होतो, पण लय टायमिंग गेला. आता हॉटेलवर वाट बघत बसली असते नी, सगळं चालू आहे तिकडं.
हम्म.
पण म्हणलं आता जाऊन सगळे इकडं मस्तपैकी खिचडी भिजाय घातली. कुठं ठेवली? काय भाजी केली काय जणू बाबा सकाळी.
बटाटा.
बटाट्याची भाजी, खिचडी सोन्याला करायची. आज सोमवार आहे त्याच्यामुळं, हाय ना?
हम्म. लय दिवस झाले व्हिडिओ नाही काढला म्हणून म्हणलं तुमच्या हस्ते उद्घाटन होऊन द्यावा.
का म्हणून नव्हता काढला?
नाही, जरा बिझी होत आणि बिझीच नाही काय, पण जरा व्हिडिओ टाकायला प्रॉब्लेम येत होता रेंजचा.
हम्म
पण आता तुम्ही सुरुवात केलंय म्हणल्यावर आता टाकू. अजून 7-8 दिवसांनी नवीनच वर्ष लागतंय, म्हणलं नवीन वर्षात सुरुवात करावं मस्त पैकी.
हम्म हो ना
हम्म.
बया.
<laughs> आमची शुभ्रा पण काढते व्हिडिओ, आहे का नाही शुभ्रा?
काय आ काय काय तू पण व्हिडिओ काढते होय. इकडे तोंड करून बोल की मग.
तिकडं बघ बाळा,
आ
आत्याकडे बघ की, आत्या व्हिडिओ काढते या.
चला, मी चालली मग, मी चालली आता, मला उशीर झाला या.
चालली आत्या.
मामा खवळण तिथं म्हणेन गेली तिकडं कुशाल बसली जाऊन, कळतं का नाही म्हणेन, भाकरी कोण करायचं?
शुभ्राचा व्हिडिओ काढायचा होता म्हणायचं, आहे का नाही शुभ्रा?
चल.
हम्म?
आ मसाला आहे वय, बरं कळतंय त्यात मसाला आहे, चटणी तेल आहे म्हणून.
मग
त्याच्यात जन्माला आलाय तुम्ही.
तिकडे जा की, केळ दाखव आपल्या आत्याला, तुला घेऊन जा खाया बनाव.
चला द्या एक गड आणि जाऊ द्या आम्हाला. चला बघू कुठने आणल्यात केळं काय म्हणून ह्यांनी.
देवाच्या वांगी देवाच्या घरात घेऊन.
आणि आमच्या आजी आली मेथीची. चल चल चल, दाखव पाडदेशीनी. चल बाया चल. देवाच्या घरात ठेवल्या ती वय. कुठे ठेवल्या ती? लपून ठेवल्या तोय बाया.
अयो, तशीच केळ आणले ती बाया. वाघ घेऊन काय केळ का केळ कशाला आणले ती एवढी? आता कुठली खाऊ? ही घेऊ का? अजून पिकली नाही ती. हा चल, बाद झाली एवढी एक. अयो, कसं घ्यायचं आता? धर, तुला झेपतंय का? आणि जा वाट्यावर घेऊन जा. न्यायच्यात म्हणल्यावर काय, चला जातो घेऊन. आईचं चाललंय जा, काळ पांढरं व्हायला लागलं.
जंगल पडल. कधी चालली घेऊन?
ठेव इथं, ठेव इथं ठेव.
डिगीत ठेव.
आत्याला
हा.
आत्याला दे.
आणलंय की ती काय.
हा दाखव.
दे आत्याला.
चल ऋतू, ठेवूया आपलं डिगीत बाया गबा. जाऊ अर्ध्या पाऊण तासात हळूहळू.
दमाने जात जावा.
हा हा, दमाने जायचं. सोन्या जायचं आहे कंपनीत. असू द्या, तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा आमच्या वहिनीचा. होय वहिनी?
आता तुम्हाला रोज बघायला भेटेल डेली व्लॉग आतापासून.
पण काढा पण, नाही तर उग आज टाकला आणि परत महिन्याने टाकल्यावर माणसं मला शिवाय देते.
काढतो की. बघ म्हणतील तुझी वहिनी व्हिडिओ टाका तर काय बघू.
हा मग काय तर. आता ही सोडा व्हिडिओ.
हा हा.